सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया आजचे सोयाबीनचे बाजारभाव. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती अंमळनेर, आवक झालेली दहा क्विंटल, किमान दर चार हजार एक, कमाल दर चार हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार दोनशे रुपये. बाजार समिती नागपूर, आवक झालेले पाचशे एकोणनव्वद क्विंटल, या ठिकाणी किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे पंचवीस रुपये. बाजार समिती परभणी, आवक झालेली तीनशे अठरा क्विंटल, या ठिकाणी किमान दर चार हजार चारशे, कमाल दर चार हजार पाचशे पंधरा आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती राहता, आवक झालेली चौतीस क्विंटल, या ठिकाणी किमान दर चार हजार दोनशे शहात्तर, कमाल दर चार हजार चारशे सव्वीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये. बाजार समिती कारंजा, आवक झालेली तीन हजार पाचशे क्विंटल, या ठिकाणी किमान दर चार हजार एकशे पंच्याहत्तर, कमाल दर चार हजार पाचशे दहा आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती संगमनेर, आवक झालेली तेरा क्विंटल, या ठिकाणी किमान दर चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे रुपये. बाजार समिती पाचोरा, आवक झालेली एकशे दहा क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे पन्नास, कमाल दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.